नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे 9 उमेदवार आणि ह्या कागलच्या नगराध्यक्षाचा उमेदवार असे म्हणून आमचे 10 उमेदवार ह्या ठिकाणी उभा केलेले आहेत. जे एक वर्षापूर्वी एकमेकावर शड्डू मारून एकमेकाचा भ्रष्टाचार करणार होते, तीच मंडळी आता ह्या ठिकाणी आलेले आहेत. कागलची जनता ही स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी जनता, ह्या स्वाभिमानी जनतेला हे पटलेलं नाही. त्यामुळं स्वाभिमानी कागलची जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला म्हणजे मशालीला प्रचंड प्रमाणात ह्यामध्ये मतदान करून बाळासाहेबांनी जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी जे जे काम केले, विचार दिले, त्या विचाराचा विजयासाठी इथली जनता मतदान करणार आहेत. आणि इथल्या जनता स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी जनता कुणाचा दबाव घेणार नाही आणि निश्चितपणे आमचे सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. त्याचबरोबर लॉर्ड बुद्धा हे चॅनल अतिशय चांगलं आणि जनतेचा प्रश्न मांडणार आहे. 16 वर्षे हे चॅनल अतिशय म्हणजे जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आवाज उठणार आहे. आणि ह्या देखील चॅनलचा एक आनंदाची बातमी आहे की ह्या चॅनलचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनाला देखील आमच्या शिवसेनेच्या वतीनं, कागल तालुका शिवसेनेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. मी संभाजीराव भोकरे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, आमचे तालुका अध्यक्ष जयसिंगराव टिकले, आमचे शहर प्रमुख या ठिकाणी अजितराव मोडेकर असतील, आमच्या महिला नगराध्यक्षाला उमेदवार आहेत त्या शारदा नागराळे असतील, आमचे सर्वच या ठिकाणी उमेदवारांच्या वतीनं आपल्या TV चॅनलला वर्धापन दिनाच्या शुभेच्छा.